आप्पाच्या ढाब्यावरती आज आपण पनीर क्रिस्पी रोल बनवले होते. ब्रेडमध्ये पनीर, चीज, मेयोनीज टाकून त्याला रोल करून घेतलेले आहे आणि चायनीजचा जो आपण मसाला करतो ना पनीर वगैरे तळण्याचा, त्याच्यामध्ये तळून घेऊन असे छानपैकी क्रिस्पी रोल केलेले आहेत. तर रोल बनवल्या बनवल्या 4 प्लेट लगेच संपल्या. गेले काही दिवस झाले रोज कुठून ना कुठून बाहेरून आपल्याकडे रील्स पाहून कस्टमर येत असतात, त्यामुळे आमचं कामसुद्धा वाढलेलं आहे आणि वेगवेगळे अनुभवसुद्धा येत आहे. दिसायला हे सगळं खूप भारी आणि मस्त दिसत असेल, पण रिअलमध्ये आम्हाला वेळसुद्धा भेटत नाही आहे. नूडल्स उकळून ठेवणे, राईस उकळून ठेवणे, पनीर तळणे, पनीरचा मसाला बनवणे, अद्रक लसूण पेस्ट बनवणे, भांडी घासणे, झाडून पुसून घेणे, कस्टमर आले की त्यांना देणे, चटणी बनवणे वगैरे वगैरे अशी बरीच कामं असतात. त्यात रुद्रांच्या पप्पाला जर काही मटेरियल कमी पडलं तर बाजाराला सुद्धा जावं लागते, काय काय कमी पडेल ते घेऊन यावं लागतं. आता श्रावण महिना चालू असल्यामुळे सध्या व्हेजच कस्टमर येतात, पण जेव्हा श्रावण महिना संपेल तेव्हा नॉनव्हेजवाले कस्टमर येतील. डेलीचा आम्हाला 3 किलो राईस लागतो, पण श्रावण महिना संपल्यानंतर नॉनव्हेजवाले कस्टमर वाढण्याचा असा अंदाज आहे आम्हाला. तरी पण आम्ही तयारीमध्येच राहणार आहे. तर आप्पाच्या ढाब्यावर यायलाच लागतंय.